Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
कळंब तहसील कार्यालयावर निष्ठुर निर्दयी अत्याचार सरकारच्या विरोधात महाविकास आघाडीचा विविध मागण्यांसाठी बैलबंडी जन आक्रोश मोर्चा. कळंब येथे दिनांक एक ऑक्टोबर रोजी तहसील कार्यालयावर निष्ठुर निर्दयी अत्याचारी महागाई शेतकरी बेरोजगार यांना गाजर दाखवणाऱ्या धोकेबाज खोकेबाज सरकारच्या विरोधात महाविकास आघाडीचा बैलबंडी जन आक्रोश मोर्चा काढून विविध मागण्यांचे निवेदन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे महाराष्ट्र राज्य यांना तहसीलदार कळंब यांच्यामार्फत देण्यात आले. कळंब तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर, घरकुल लाभार्थी, लहान मोठे व्यापारी, आदिवासी बांधव तसेच सुशिक्षित बेरोजगारांचा तहसील कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. जन आक्रोश मोर्चाचे नेतृत्व माननीय खासदार संजय देशमुख, प्राध्यापक वसंत पुरके माजी शिक्षण मंत्री, संध्याताई सव्वालाखे प्रदेशाध्यक्ष महिला काँग्रेस कमिटी, प्रफुल्ल भाऊ मानकर जिल्हाध्यक्ष यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटी, प्रवीण देशमुख, राजेंद्र गायकवाड, सो वर्षाताई निकम, किशोर इंगोले, राजूभाऊ पोटे अध्यक्ष कळंब तालुका भारतीय काँग्रेस कमिटी, अशोक घार फळकर, भीमसिंग बापू सोळंके, कृष्णाभाऊ कडू, अरविंद वाढोणकर, किरण कुमरे, अंकुश मुनेश्वर, सो संध्याताई बोबडे जिल्हाध्यक्ष यवतमाळ जिल्हा महिला काँग्रेस कमिटी, महादेवराव काळे चिटणीस जिल्हा काँग्रेस कमिटी, दत्तकुमार दरणे, राजेंद्र पोटे अध्यक्ष कळंब तालुका काँग्रेस कमिटी, प्रशांत भोयर तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, ज्ञानेश्वर धानफुले तालुका प्रमुख शिवसेना उबाठा, सोनू फारुख सिद्दीकी कळंब शहर अध्यक्ष काँग्रेस कमिटी, अमोल मेश्राम कळंब शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, किशोर केवटे शहर प्रमुख शिवसेना उबाठा, अफरोज बेगम फारुख सिद्दीकी नगराध्यक्ष कळंब, चंद्रशेखर वानखडे, गायत्री नावाडे अध्यक्षा कळंब तालुका महिला काँग्रेस, ज्योती गावंडे, स्वाती धवने, मंजुषा संतोष विधाते यांच्या उपस्थित जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. या जन आक्रोश मोर्चाला राळेगाव तालुक्यातील तसेच राळेगाव विधानसभा क्षेत्रातील शेतकरी, शेतमजूर, लहान मोठे व्यापारी, सुशिक्षित बेरोजगार, आदिवासी बांधव व खास करून महिलांनी मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी होऊन निष्ठुर निर्दयी अत्याचारी धोकेबाज खोकेबाज महागाई शेतकरी शेतमजूर सुरक्षित बेरोजगारांना गाजर दाखवणाऱ्या सरकारच्या निषेधार्थ जन आक्रोश मोर्चा काढून आपला आक्रोश व्यक्त केला होता. यावेळी महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी होऊन भाजप सरकारवर आक्रोश व्यक्त करत होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
बंधूंनो, तुम्ही दोन हजार चौदा साली कोणाला मतदान केलं होतं? कोण निवडून आलं होतं? बाहेर बाणा काँग्रेसने कुछ भी नहीं दिया है. जे जे या देशामध्ये हे त्याच्या बापाने निर्माण केलं होतं. रस्ते आहे, पाणी आहे, वीज आहे, कॉलेजेस आहे, या सगळ्या प्रकारच्या सुविधा माझ्या देशामध्ये होत्या मित्र. पण तरी आम्ही सत्तेमध्ये असल्याच्यामुळे वारंवार तुम्हाला वाटतं की आपण बदल केला पाहिजे. आपण एकाच आवडामध्ये पराठी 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 घेत नाही. दुसऱ्या वर्षी आपण निवड केल्याशिवाय राहत नाही. तुम्ही सोयाबीन पेरलं पण भाव मात्र खाली गेले, आवड बदलवला, पीक मात्र कमी झालं. तुम्ही दोन हजार चौदा साली त्यांना निवडून दिलं, मला वाईट वाटलं नाही. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा तुम्ही त्यांना निवडून दिलं, कारण तुम्हाला पंधरा लाख रुपये तुमच्या खात्यात जमा होणार होते, होते की नाही? अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे. सबके घर में नल आने वाला है और नल में जल आने वाला, पानी नहीं जल आने वाला है. सबके नल में जल आने वाला है, सबको मकान मिलने वाला है, सबको पंधरा लाख रुपये मिलने वाले आहे. आणि ते गिडाम गुडाम नतान तुमरान लोणकर खात खाता सगळ्यांना वाटलं बाप्पा अरे जमिनीवर तरी बाबा, जमिनीवर तरी बाबा. आणि म्हणून तुम्ही आमचं बटन नाही दाबलं, कोणाचं बटन दाबलं? तर नंबर एक ठोकणारचं तुम्ही बटन दाबलं. आणि मग तुम्ही चुपचाप बसले, तुमचे घरकुल आले नाही, शेतकऱ्याच्या भावाला कापसाला भाव मिळाला नाही, त्यांना घरं मिळाले नाही, वीज मिळाली नाही. एवढंच नाही, माझ्या आदिवासी बांधव संजय भाऊ चौदा लोकांना माझ्या वाघिणीने मारलं, पण तरी आपण काय म्हणतो, आदिवासी कोण आहे जंगल का, आदिवासी कोण आहे जंगल का राजा है. किती लोक मेले? चौदा मेले. ते जाता का जंगलात? जावं लागेल, कारण आपण जंगलात राहतो मित्र. आणि माझ्या शेतकरी बांधवांची इच्छा ही आहे की आम्ही चोवीस तास किशोर मेहनत करतो, काटे गोटे विंचू नद्या नाल्यांची टक्कर देतो. आम्ही वाघाला घाबरत नाही, रोयाला घाबरत नाही. आपला सगळ्यात जास्त मित्र शेतकऱ्याला कोण? डुक्कर. एक तास मात्र तुरीचा तास मध्ये घेतो, शंभर टक्के तास बर्बाद केल्याशिवाय राहत नाही. वन्य प्राण्यांपासून सगळ्यांना मोठा त्रास कोणाला आहे? शेतकरी बांधवांना आहे. आमच्या कापसाचे भाव पडले, गठाणी आयात केला, चाळीस लाख क्विंटल तुम्ही तूर डाळ आयात केली, तुमच्या तुरीचे भाव पडले, सोयाबीनचे भाव पडले. तेव्हा अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या आयुष्याशी खेळणारा जो कोणी असेल त्याला मातीमध्ये दडपल्याशिवाय सोडायचं नाही. म्हणून माझी विनंती आहे की चौदा मध्ये जे घडलं असेल ते आम्ही स्वीकारलं पाहिजे. कारण आम्ही देखील दहा वर्ष सत्तेमध्ये होतो, आमचं काही चुकलं असेल, पण सगळ्या लोकशाहीचा सगळ्यात मोठा राजा कोण? लोकशाहीचा सगळ्यात मोठा मोठा दैवत कोण? माझा नागरिक आहे, माझा मतदार आहे. आणि अशा प्रकारच्या मतदार बांधवांना माझी आग्रहाची विनंती आहे, तुम्ही मत द्या म्हणत नाही, पण तुम्हाला घरकुल मिळालं पाहिजे, तुमच्या गावामध्ये पाणी आलं पाहिजे, तुमच्या घरामध्ये वीज आली पाहिजे, तुमच्या मुलांना चांगलं दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, शिकलेल्या पोरांना शिकलेल्या पोरांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. आपण काय करतो, सोयाबीनचं बियाणं घेतो, सरकीचं बियाणं घेतो, नंतर इथे घेतो, वखर घेतो, नांगर घेतो, आमचा हातपंप घेतो, स्प्रे पंप घेतो. हे कसे मिळायला पाहिजे आपल्याला?
महाग मिळाले पाहिजे की सस्ते मिळाले पाहिजे? सबसिडीवर मिळाले पाहिजे मित्र. पण आदरणीय आपले नरेंद्र मोदींनी जीएसटी लावला आणि म्हणून जीएसटीवर किती कर आहे? बारा ते तेरा टक्के कर आहे. आणि त्या अदानी आणि अंबानीच्या हिऱ्यावर किती टॅक्स आहे? दोन दीड पट. तर अशा प्रकारे भेदभाव करणाऱ्या माणसाला जमिनीमध्ये दडपण्याचा पर्याय नाही. माझ्या कर्मचारी बांधवांचा गैरवापर करतात, एखादा न्यायाधीश बोलत असेल खून करतात. आणि माझ्या देशामध्ये बदमाश आहे, गुंडे आहे, लोफर आहे, हे सगळे कुठे गेले? सभागृहात गेले. बिल्किस बानो नावाच्या मुस्लिम समाजाच्या महिलेवर अकरा लोकांनी बलात्कार केला, तिच्याकडचे सहा लोक मारले, तिच्याकडची तीन वर्षाची मुलगी तिच्यासमोर कापून काढली बाई. पण तरी नरेंद्र मोदी बोलले नाही. माझे सातशे सत्तर शेतकरी बाउंड्रीवर खऱ्या अर्थाने आंदोलन करत होते, तिथे बोलले नाही. पंचवीस हजार तरुणांनी आत्महत्या केल्या, नरेंद्र मोदी बोलले नाही. आमच्या संसद भवन गळत आहे, तिथे मात्र बोलत नाही. राम मंदिर गळून राहिलं, तिथे नरेंद्र मोदी बोलत नाही. आणि मग आता परवा परवा माझ्या महाराष्ट्राचे ईश्वरी अवतार कोण? माझ्या महाराष्ट्राचे ईश्वरी अवतार कोण आहे? राजा. त्या राजाचं नाव काय? राजा छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान बिरसा मुंडांचा, आमचा श्यामादादा कोलामांचा. सगळी माणसं मंत्री मित्र समाजासाठी मेले. चोवीस तास मेहनत तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे, तुम्हाला सुरक्षित जगता आलं पाहिजे. पण पत्रकारांना लिहू देत नाही. संजय भैया, गौरी लंकेशचा मर्डर कोणी केला? बीजेपीच्या आर एस एसच्या माणसाने केला मित्र. आणि म्हणून कोरोनामध्ये एकोणपन्नास लाख लोक मेले तरी बोलले नाही. लॉकडाऊन मध्ये हजारो लोक मेले, नोटाबंदीमध्ये एकशे दीडशे लोक मेले तरी नरेंद्र मोदी मात्र बोलले नाही. पण जेव्हा छत्रपती शाहू महाराज.